नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. गुरुवार एकोणीस जून सकाळचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोऱ्यात पावसाची दमदार हजेरी. या हंगामात पहिल्यांदाच खोऱ्यातील भाटघर, नीरा देवघर, गुंजवणी व वीर या धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात तसेच धरणावर मागील चोवीस तासात पावसाने दमदार हजेरी लावली. नीरा देवघर धरण पाणलोट क्षेत्रात शिरगाव एकशे एकाहत्तर मिलीमीटर, शिरवली एकशे वीस मिलीमीटर, वीर पाणलोट क्षेत्रात वेल्हे एक्क्याऐंशी मिलीमीटर, आंबेघर पंच्याऐंशी मिलीमीटर, भाटघर धरण पाणलोट क्षेत्रात कुरुंजे अठ्ठावीस मिलीमीटर, भाटघर पंचवीस मिलीमीटर, नीरा देवघर सत्याहत्तर मिलीमीटर, गुंजवणी बहात्तर मिलीमीटर तर वीर बारा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पावसाचा जोर वाढल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली. चोवीस तासात खोऱ्यातील सर्व धरणात मिळून या हंगामात प्रथमच जवळपास एक टीएमसी पाणी जमा झाले. खोऱ्यातील गुंजवणी, भाटघर, नीरा देवघर व वीर या धरणातील पाणीसाठा मागील वर्षीपेक्षा चांगला असून सर्व धरणात मिळून आज रोजी एकूण उपयुक्त पाणीसाठा दहा पॉईंट अडतीस टीएमसी तर सरासरी धरण टक्केवारी एकवीस पॉईंट एकोणपन्नास टक्के आहे. गत वर्षाच्या तुलनेत खोऱ्यातील सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा पाच पॉईंट सत्तर टीएमसीने जास्त आहे. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी एकोणतीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के तर उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट दहा टीएमसी, भाटघर नऊ पॉईंट तेवीस टक्के, उपयुक्त पाणीसाठा दोन पॉईंट सतरा टीएमसी, नीरा देवघर चौदा पॉईंट नव्वद टक्के, उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट चौऱ्याहत्तर टीएमसी तर वीर सत्तावन्न पॉईंट शून्य सहा टक्के, उपयुक्त पाणीसाठा पाच पॉईंट छत्तीस टीएमसी आहे.